नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात अनेक जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळत आहे. काही ठिकाणी पावसाने उघडीप दिली असली तरी हलक्या स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी बरसत आहे, काही ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. मात्र 18 जुलै गुरुवार रोजी राज्यात पुन्हा एकदा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळणार आहे. तर हा पाऊस तुमच्या जिल्ह्यात व तालुक्यात कोणकोणत्या गावात कशा प्रकारे बरसणार आहे सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, जळगाव, पारोळा, चाळीसगाव, चिखली, सिल्लोड या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारनंतर बघायला मिळेल. तर शिरपूर, धुळे, मालेगाव या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर जालना, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण या भागात ढगाळ वातावरण व हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर माजलगाव, परळी, केज, बीड, जामखेड, करमाळा, बार्शी, पेठ, लातूर, तुळजापूर, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर बारामती, दौंड, जेजुरी, पुणे, खेड, अहमदनगर, जुन्नर या भागात सुद्धा ढगाळ वातावरण हलका पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर नाशिक, इगतपुरी या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तर कल्याण, डोंबिवली, वाडा, पालघर या भागात सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तर मुंबईमध्ये काही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा तर अनेक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. खोपोली, गोरेगाव, चिपळूण या भागात सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तर रत्नागिरी, राजापूर या ठिकाणी सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर कोल्हापूर, सांगली या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, नांदेड, वाघोला, उमरखेड या ठिकाणी आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार रेड अलर्ट या ठिकाणी बघायला मिळतोय. या ठिकाणी अतिवृष्टीसारखा मुसळधार पाऊस पडणार आहे. हिंगोली, पुसद, वाशिम, लोणार, चिखली या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. तर कारंजा, अकोला या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा, तर अकोट, अचलपूर, अमरावती या भागात काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार तर काही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. त्यानंतर आर्वी, वर्धा, नागपूर या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस व ढगाळ वातावरण बघायला मिळेल. भंडारा, गोंदिया, उमरेड या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व हलका पाऊस बघायला मिळेल. तर वणी, चंद्रपूर या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. शेतकरी मित्रांनो, आता बघूया रात्री कोणकोणत्या जिल्ह्यात व तालुक्यात कसं राहील पावसाचं वातावरण. शेतकरी मित्रांनो, रात्री आपल्याला चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी बघायला मिळेल. तर भंडारा, उमरेड या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी राहील. त्यानंतर वर्धा, आर्वी, अमरावती या भागात सुद्धा जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. त्यानंतर कारंजा, यवतमाळ या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. नांदेड, वाघोला या ठिकाणी आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा बघायला मिळेल. अचलपूर या ठिकाणी सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे राज्यात आपल्याला 18 जुलै गुरुवार रोजी पावसाचे वातावरण हे बघायला मिळणार आहे. तुम्हाला जरी छोटीशी माहिती आवडली असेल, व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या पावसाविषयक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.